नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे दोन केंदवाडा, आवक आलेली एक हजार आठशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा, आवक आलेली दोनशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव, जात आहे चिंचवड, आवक आलेली चौदा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, जात आहे चिंचवड, आवक आलेली पाच हजार तीनशे सतरा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली सतरा क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली सहा हजार एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे खडकी, जात आहे लोकल, आवक आलेली बारा क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली अकरा क्विंटलची, किमान दर भेटले तेराशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मांजरी, जात आहे लोकल, आवक आलेली अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिं पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एकोणावीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई, जात आहे लोकल, आवक आलेली पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली दोन क्विंटलची, किमान दर भेटले चौदाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोले, जात आहे उन्हाळी, आवक आलेली नऊशे पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे अकरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली तीन हजार सहा क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.